भारतीय लोकशाही व्यवस्थेमध्ये निवडणूक आयोगाकडून भयमुक्त व निःपक्षपाती पारदर्शक निवडणुका घ्यावेत, काँग्रेस पक्षाची मागणी. भारतीय लोकशाहीमध्ये मतदार हा राजा असून देशाच्या उज्ज्वल भविष्यासाठी देशातील मतदार निवडणुकांमध्ये आपला मतदानाचा हक्क बजावित असतात. भारतीय लोकशाही व्यवस्थेमध्ये निवडणूक आयोगाकडून भयमुक्त व निःपक्षपाती पारदर्शक निवडणुका घ्याव्यात या मागणीसाठी दिनांक 25 जानेवारी राष्ट्रीय मतदार दिनानिमित्त निलंगा विधानसभा काँग्रेस पक्षाच्या वतीने प्रदेश सचिव अभय साळुंके यांच्या नेतृत्वाखाली उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत निवडणूक आयोगाकडे करण्यात आली. निष्पक्ष व पारदर्शक निवडणुका घेणे निवडणूक आयोगाचे कर्तव्य असतानाही सध्या निवडणूक आयोग ज्या पद्धतीने निवडणुका घेत आहे, त्यामुळे आयोगाच्या विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. लोकशाहीचे रक्षण तसेच मतदारांच्या हक्कासाठी मतदारांमध्ये जनजागृती करण्यासाठी काँग्रेस पक्षाच्या वतीने आंदोलन करण्यात येत असल्याचं अभय साळुंके यांनी सांगत वेळीच निवडणूक आयोगाने दखल घेतली नाही तर आगामी काळात काँग्रेस रस्त्यावरील लढाई लढणार असल्याचा इशारा त्यांनी दिला. यावेळी माजी पंचायत समिती सभापती अजित माने, जिल्हा उपाध्यक्ष सुधाकर पाटील, तालुकाध्यक्ष विजयकुमार पाटील, शहराध्यक्ष अजित नाईकवाडे, डॉक्टर सेलचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अरविंद भातांबरे, माजी पंचायत समिती सदस्य महेश देशमुख, अल्पसंख्याक काँग्रेसचे तालुकाध्यक्ष लाला पटेल, अंबादास जाधव, पंकज शेळके, विलास दाजी मुगळे, गंगाधर चव्हाण, नागनाथ घोलप, तुषार सोमवंशी, गोविंद सूर्यवंशी, मुजीब सौदागर, प्रमोद मरुरे, धनाजी चांदुरे, असगर अन्सारी, अपराजित मरगणे, ॲडव्होकेट नारायण सोमवंशी, शकील पटेल, अमित नितनवरे, सिराज देशमुख, अशोक शेटकर, सुनील वांजरवाडे, माधवराव पाटील, अब्रार देशमुख, नागेश टोंपे, भगवान पेटकर, दिनकर बिरादार आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.